नमस्कार, मी Vijaya Waman. तुतारीनेच वातावरण फिरवलंय. गावखेड्यात महायुती नाहीच स्वीकारली गेली आहे. निवडणुका झाल्या, चित्र स्पष्ट झाले, लोकांनी तुतारी चालवली हे सुद्धा दिसलं. पण मग गणित नेमकं कुठं फसलं आणि कुठं फसू दिलं नाही हे समजून घेण्यासाठी तुतारी चालली तिथे नेमकं कोण पडतंय हे समजून घेऊयात. सुरुवात करूया येवला विधानसभा मतदारसंघापासून. छगन भुजबळ विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माणिकराव शिंदे अशी थेट लढत होती. या लढतीत माणिकराव शिंदे हे विजयाच्या दिशेने वाटचाल करतील असा अंदाज वर्तवला जातोय. येवला विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट लढत झाली. छगन भुजबळ यांच्यावर विकासाच्या बॅकलॉगमुळे काहीसा रोष पाहावयास मिळाला. मराठा समाजाने जरांगे पॅटर्न चालवला. सोबतच अनेक लोक जे होते ते परिवर्तन करण्याच्या मूडमध्ये होते. पवारांनीही त्या ठिकाणी ताकद दिली. त्यामुळे या ठिकाणी अतिशय कमी फरकाच्या लीडने माणिकराव शिंदे यांची सीट लागण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढील मतदारसंघ आहे मुक्ताईनगर. या ठिकाणी एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आली होती, तर शिवसेना शिंदे गटाकडून चंद्रकांत पाटील हे उमेदवार होते. मात्र या ठिकाणच्या लढतीत रोहिणी खडसे या विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढील मतदारसंघ आहे नांदगाव विधानसभा मतदारसंघ. सुहास कांदे विरुद्ध समीर भुजबळ अशी थेट लढत झाली. समीर भुजबळ अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात होते, मात्र त्यांनी सुहास कांदेंना टफ फाईट देत विजय आपल्याच बाजूने खेचून आणण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. शिवसेना शिंदे गटाची ही सीट धोक्यात आहे. पुढील मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. या मतदारसंघातील शेवटचे दोन दिवस निर्णायक ठरले. राम शिंदे यांनी त्यांच्या बाजूने वातावरण निर्मितीचा पूर्ण प्रयत्न केला, मात्र शेवटच्या दोन दिवसांमध्ये रात्रीतून वातावरण फिरवलं गेलं आणि त्यामुळे अतिशय कमी लीडने रोहित पवार या ठिकाणी विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढील मतदारसंघ आहे नगर शहर. दबकी चर्चा होतीच, वरवर भैया आणि आतून अभिषेक चालवायचा. कुठे कुठे तसंच घडलंय. अभिषेक कळमकर विरुद्ध संग्राम जगताप या सामन्यात संग्राम जगताप यांनाही आपला गड राखताना नाकीनऊ होईल असं चित्र निर्माण झालंय. केडगाव आणि मुकुंदनगर या दोन भागातील मते रात्रीतून डिव्हाइड झाल्याच्या चर्चा ऐकायला मिळाल्या आणि हवं तितकं लीड संग्राम जगताप यांना मिळणार नाही अशी ही चर्चा झाली. पुढे जाऊन पैसे वाटण्याचा प्रयत्न दोन्ही उमेदवारांकडून झाला, मात्र एकाला वाटू दिले, एकाचे दाबले गेले अशाही चर्चा ऐकायला मिळाल्या. अटीतटीच्या या सामन्यात संग्राम जगताप लीड घेणार, राखणार, मैदान सुटणार की मैदान मारणार हे पाहण्यासारखं आहे. पुढील मतदारसंघ आहे संगमनेर. शिंदे गटाचा धनुष्यबाण विरुद्ध काँग्रेसचा पंजा की विखे विरुद्ध थोरात की थोरात विरुद्ध अमोल खताळ. संगमनेरमध्ये अनेक घडामोडी एका रात्रीत बदललेल्या दिसल्या. ऐकायला आलेल्या चर्चा सांगतात की लोकांनी धनुष्यबाण चालवलाय, त्यामुळे याही ठिकाणची बाळासाहेब थोरात यांची सीट रेड झोनमध्ये. शेवटी शेवटी एक मत पाच हजाराला फुटल्याच्या चर्चा सुद्धा ऐकायला मिळाल्या. त्यामुळे थोरात यांची सीट तशी संगमनेरमध्ये धोक्यात आहे.
पुढील मतदारसंघ आहे शिर्डी. राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध प्रभावती घोगरे या लढतीत प्रभावती घोगरे यांनीही आपलं वातावरण तयार केलेलं दिसून आलं. विखेंच्या विरोधात या मतदारसंघात विरोधक नव्हता, त्यामुळे प्रभावती घोगरे यांच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला उमेदवारही महाविकास आघाडीकडे नसल्यानं सर्व विरोधकांनी एकत्र येत राधाकृष्ण विखे यांच्या विरोधात खिंड लढवली. अटीतटीच्या या सामन्यात राधाकृष्ण विखे यांची सीट तर निघते, मात्र ती अतिशय कमी फरकाने निघेल अशी चर्चा या मतदारसंघात ऐकायला मिळते. काही शेवटचे काही जे या मतदारसंघातील तास होते त्यातील एक मत तीन हजार रुपयांनी फुटल्याच्या चर्चा सुद्धा या मतदारसंघात म्हणजे राहत्यात ऐकायला मिळाल्या. पुढील मतदारसंघ आहे भोसरी. महेश लांडगे विरुद्ध शरद पवार गटाकडून अजित गव्हाणे यांच्यामध्ये थेट लढत झाली. मात्र अजित गव्हाणे हे महेश लांडगे यांच्या शक्ती प्रदर्शनाच्या तुलनेत वातावरण तयार करू शकले नाही आणि जहाल हिंदुत्ववादी नेता म्हणून महेश लांडगे यांचे अखेरची काही भाषणं महेश लांडगे यांच्या पारड्यात विजयाचा गुलाल टाकतायत असं दिसतंय. पुढील मतदारसंघ आहे आंबेगाव. वळसे पाटलांना पराभूत करा हे वारंवार पवारांनी सांगितलं. त्यांच्या विरोधात देवदत्त निकम यांना ताकद दिली गेली. वातावरण शंभर टक्के देवदत्त निकम यांनी तयार केले. मात्र वळसे पाटील यांच्या वयाचा विचार करता लोक अतिशय कमी फरकाने वळसे पाटील यांना विजयी करतील अशा चर्चा या मतदारसंघामध्ये ऐकायला मिळतात. पुढील मतदारसंघ आहे वडगाव शेरी. या मतदारसंघामध्ये सुनील टिंगरे यांना शेवटपर्यंत पोर्शे प्रकरण चेकमेट करता आले नाही. परिणाम स्वरूप लोक बापू पठारे यांना अतिशय कमी लीडने विजयाकडे नेतील अशीही चर्चा या मतदारसंघात ऐकायला मिळते. पुढील मतदारसंघ आहे मावळ. बापू भेगडे विरुद्ध सुनील शेळके या लढाईत बापू भेगडे यांनी शेवटपर्यंत पाठ टेकवली नाही, तर इकडून सुनील शेळके यांनीही सहानुभूतीपूर्वक संपूर्ण निवडणूक नेली. परिणाम स्वरूप सुनील शेळके यांना मतदार स्वीकारतील अशी परिस्थिती ग्राउंडवर दिसून येत होती. मात्र भेगडे यांच्या राजकारणाची पद्धत सांगते की शेवटच्या दोन दिवसांमध्ये वातावरण फिरवण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला असेल. त्यामुळे सुनील शेळके की बापू भेगडे या लढतीत नेमकी कोण बाजी मारणार हे मात्र आता सांगणं कठीण आहे. पुढील मतदारसंघ आहे पारनेर. यावेळी मात्र निलेश लंकेंची पारनेरमध्ये दमछाक झाली. तुतारी निवडून आणता आणता मधल्या रात्रीच मिटिंगा लावल्या गेल्या. सर्व विरोधक एक झाले. घरातीलच उमेदवार चालवल्याने काहीशी नाराजी निलेश लंकेंवरती दिसून आली. तर तिरंगी चौरंगी लढतीमध्ये सीट काढताना निलेश लंकेंची दमछाक होईल. दोन्ही उमेदवारांकडून शेवटी पाचशे हजारने मत वाटप झाल्याच्या चर्चा सुद्धा या मतदारसंघामध्ये ऐकायला मिळाल्या. पुढील मतदारसंघ आहे चिंचवड. शंकर जगताप विरुद्ध राहुल कलाटे अशी थेट लढत झाली. राहुल कलाटेंनी पोटनिवडणुकीमध्ये रंगीत तालीम खेळलेली होती, त्यामुळे या ठिकाणी राहुल कलाटेंची सीट लागू शकते असाही अंदाज व्यक्त केला जातोय. अर्थात हे काही महत्त्वाचे मतदारसंघ होते ज्याचं अनालिसिस आपण केलंय. पुढच्या भागामध्ये आपण उर्वरित विधानसभा मतदारसंघांचा अनालिसिस करणार आहोत. मात्र आज ज्या मुद्द्यांचा ज्या व्हिडिओंचा अनालिसिस केलेला आहे मतदान झाल्यानंतर, त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या भागामध्ये कोण चालवलं गेलंय आणि कुणाची सीट हाय लागेल याबाबत व्यक्त व्हा. पण गावखेड्यामध्ये आम्हाला तुतारीच चाललेली दिसली आणि तुतारीनेच एकट्या वातावरण फिरवलेलं दिसलं. त्या ठिकाणी ना मशाल चालली ना पंजा चालली, पण जिथे तुतारी होती तिथे मात्र तुतारीच चालली असं चित्र निर्माण झालं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.